मित्रांनो, मी काही टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवत नाही किंवा टाइमपास म्हणून बोलत नाही. अत्यंत अत्यंत काळजातून हृदयातून बोलत आहे, अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलत आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये या विषयावर बोलणारे अत्यंत कमी आहेत. आणि मित्रांनो, ही वेळ सुद्धा फार फार भयानक आहे. विषय नीट लक्षात घ्या. मित्रांनो, हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र महात्मा फुलेंचा आहे, हा महाराष्ट्र शाहू महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र माऊली ज्ञानोबारायांचा आहे, हा महाराष्ट्र संत नामदेव महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र संत एकनाथ महाराजांचा आहे. आणि अशामध्ये जर या वारकरी साधू संतांचं, महामानवांच्या विचारांचं जर अधपतन होत असेल आणि ते सुद्धा वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर, तर बोललं पाहिजे, कुणीतरी पुढे येऊन बोललं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, मी बोलत आहे, नव्वद टक्के लोकांचं मला समर्थन भेटत आहे. दहा टक्के लोक अजूनही या लोकांना आहारी गेलेले आहेत, यांना शिवरायांचा अभिमान उरलेला नाही. आणि लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक वारकऱ्यांचा सुद्धा मला पाठिंबा आहे. अनेक जण सांगत आहेत की आम्हाला पुढं होऊन बोलता येत नाही, तुम्ही बोलत आहात तर तुमचं स्वागत आहे. परंतु या लोकांनी सुद्धा पुढे येऊन बोललं पाहिजे, परंतु का घाबरतात तेच कळायला मार्ग नाही. आपल्याला सत्य बोलायचं आहे आणि सत्य बोला हेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. अनेक अभंग आहेत. तुका म्हणे सत्य सांगोत इति रागे तरी येवोत, तुका म्हणे मज सत्याची आवडी, असे अनेक प्रमाण आहेत, अशी अनेक अभंग आहेत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज निर्भीडपणे सत्य बोलायचे आणि त्यांचा हा वारसा जर स्वतःला कीर्तनकार म्हणणाऱ्यांनी, महाराज म्हणणाऱ्यांनी नाही चालवायचा तर मग कुणी चालवायचा, हा सुद्धा एक प्रश्न आहे. मित्रांनो, मी गोविंदगिरी याच्याबद्दल बोलल्यानंतर काही जणांच्या बुडाला आग लागलेली आहे. लक्षात ठेवा, गोविंदगिरी या शिवद्रोही माणसाबद्दल बोलल्यानंतर काही जणांच्या बुडाला आग लागलेली आहे. एक जण तर काय म्हणतो, एक जणांनी कॉमेंट केलेली आहे, रामकृष्ण हरी हिंदू धर्माची वारकरी संप्रदायाची बदनामी करणारे म्हणजेच स्वतःला वारकरी व हिंदू म्हणून घेणारेच आहेत अशी म्हण आहे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ किंवा घरका भेदी लंका ढाये, आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून त्यांची बदनामी करणं हा केवळ शुद्ध मूर्खपणा. द्राक्षापर्यंत पोहोचता येत नाही म्हणून कोल्ह्याने म्हणावं की द्राक्ष आंबट आहेत.
पूजनीय गोविंदगिरी, लक्षात ठेवा, हा काय म्हणत आहे, पूजनीय गोविंदगिरी महाराजांचा यामध्ये दिलेला आहे. त्यांचं किती शुद्ध आचरण आहे याचा विचार करायला पाहिजे. त्यांनी भारतामध्ये कितीतरी वेधशाळा निर्माण केलेल्या आहेत. हिंदू धर्मियांच्या दृष्टीने व परमार्थिक यांच्या दृष्टीने पूजनीय गोविंदगिरी महाराजांचं किती मोठं योगदान आहे याचा विचार आधी करून नंतर त्यांचं चित्र अशा मूर्ख माणसांनी भोंदूगिरी या प्रकरणाशी जोडणं योग्य आहे का याचा विचार आधी करावा. पूजनीय स्वामीजी केवळ देव देश धर्माकरता जगत असून त्यांना स्वतःचं कुठलंही कार्य झालेलं नाही, म्हणून त्यांना दोष देण्यापेक्षा आपण स्वतःला पारखून पाहणं गरजेचं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, गोविंदगिरी यांचं कार्य, त्यांचा विचार, त्यांचं हिंदू धर्माविषयी समर्पण, त्यांनी उघडलेल्या वेधशाळा आणि ते अनेकांना पूजनीय असणं याबाबत आमचा कसलाही आक्षेप नाही. विषय समजून घ्या, तुम्ही विषय काय आहे आणि तुम्ही बोलत काय आहात हेच कळायला मार्ग नाही. विषय काय आहे? विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांची केलेली बदनामी. मग तो बदनामी करणारा कोणीही असो, राज्यपाल भगतसिंह कोश्यारी असो, देवेंद्र फडणवीस असोत, खुद्द नरेंद्र मोदी असोत किंवा पंडित नेहरू असोत, काँग्रेसचा असो, भाजपचा असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, मराठा असो, ब्राह्मण असो, ओबीसी असो, एकनाथ शिंदे असो, कोणीही असो, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा कोणीही असो, कोणत्याही जातीतला असो, कोणत्याही पदावरचा असो, महाराज असो, कीर्तनकार असो, वारकरी असो, नसो, कोणीही असो, त्याला सुट्टी नाही म्हणजे नाही. लक्षात ठेवा, आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वोच्चतेचं परिमाण आहेत, त्यांच्यापेक्षा मोठं आमच्यासाठी कोणीही नाही. तुम्ही मूळ विषय समजून घ्यायला तयार नाहीत. गोविंदगिरीने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. तो गोविंदगिरी जो शिवकथा सांगत आहे, अगदी त्याने तर अयोध्येमध्ये नरेंद्र मोदी यांच्या समोरच शिवरायांची बदनामी केली होती, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याचा निषेध केला होता. आणि आता तो जी कथा सांगत आहे त्यामध्ये रामदासांना प्रेझेंट करत आहे, रामदास स्वामी शिवरायांचे गुरु म्हणून सांगत आहे आणि त्या दृष्टीने कथा सांगत आहे. हे अत्यंत निषेधार्ह आहे. ज्या गोष्टी इतिहासामध्ये घडलेल्या नाहीत, ज्याला कसलाही आधार नाही, ज्याला कसलाही समकालीन पुरावा नाही, अशा गोष्टी सांगणं हा शिवरायांचा अपमान आहे. इतिहास हा समकालीन अस्सल साधनांच्या आधारे लिहिला जातो हे त्या गोविंदगिरीला माहीत आहे. आम्ही त्या गोविंदगिरीच्या कथेचं स्वागत केलेलं आहे, कारण त्याने कथा करताना शिवभारतची निवड केलेली आहे. शिवभारत हे कवी परमानंदाने लिहिलेलं आहे आणि अत्यंत अस्सल साधन आहे. अस्सल साधन याला म्हणतात जे समकालीन असतं, अशा अस्सल साधनाची त्याने निवड केलेली आहे. त्या शिवभारत ग्रंथामध्ये सुद्धा कोठेही रामदास स्वामींचा उल्लेख नाही. आणि जे रामदास स्वामींचे भक्त आहेत त्यांना सुद्धा सांगणं आहे, लक्षात ठेवा, जे रामदास स्वामींचे भक्त आहेत त्यांना सुद्धा आमचं सांगणं आहे की आमचा रामदास स्वामींना अजिबात विरोध नाही, एक टक्का सुद्धा विरोध नाही. तुम्हाला काय रामदास स्वामींचा उदो उदो करायचा आहे तेवढा करा, मंदिरं बांधा, जयघोष करा, नित्य पारायण करा, प्रवचन करा, कीर्तन करा, सगळं काय करायचं ते करा. तुम्हाला संविधानाने पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि रामदास स्वामींनी दासबोध सारखा ग्रंथ लिहिलेला आहे, अत्यंत उत्कृष्ट असा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याचं पारायण करा, उदो उदो करा, लोकांना जोडा, लोकांना सांगा, कुणी अडवलं आहे का? परंतु आमचा विरोध हा रामदास स्वामींचा आणि शिवरायांचा संबंध जोडण्याशी आहे. त्यांची भेट झालेली नाही ना ते शिवरायांचे गुरु होते, हा आमचा मूळ आक्षेप आहे आणि हा आक्षेप सिद्ध झालेला आहे. आम्ही आमची बाजू जिंकलेलो आहोत. शिवरायांचे वंशज, वारस, इतिहासकार या सर्वांचं या बाबतीत एकमत असताना सुद्धा उगच विनाकारण गोविंदगिरीसारखे लोक खपली काढण्याचं काम करत आहेत. आमच्या शिवरायांची इतक्या दिवस इतकी इतकी बदनामी या लोकांनी केली. अगदी त्यामध्ये बाब्या पुरंदरे हा सगळ्यात मोठा कळस आहे, लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा खलनायक आहे. या खलनायकाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देवेंद्र फडणवीस यांनी दिला, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सुद्धा आमच्यासाठी खलनायक आहेत. आमच्यासाठी एकनाथ शिंदे सुद्धा खलनायक आहेत. एकनाथ शिंदे मराठा आहेत, लक्षात ठेवा. आम्हाला येथे कोण मराठा, कोण ब्राह्मण, कोण ओबीसी, कोण कोणत्या जातीचा हे महत्त्वाचं नाही. एकनाथ शिंदेच्या घरामध्ये, देवघरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो रामदास स्वामींसोबत आहे. आम्ही त्याला सुद्धा विरोध केलेला आहे. आम्ही तेथे जात, आम्ही कोणाचीही जात पाहत नाहीत. मुळात आम्ही जातीयांताकडे जाणारी माणसं आहोत. याता याती धर्म नाही विष्णुदासा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ यावर ठामपणे विश्वास असणारी आम्ही माणसं आहोत. आम्ही जातीभेदाच्या पलीकडे गेलेली माणसं आहोत. त्यामुळे काही जणांचा असा गैरसमज होतो की आम्ही एखाद्या जातीला टार्गेट करतो, तसं अजिबात नाही. आता यामध्ये गोविंदगिरीची कोणती जात आहे याच्याशी सुद्धा आम्हाला काही देणं घेणं नाही. प्रशांत कोरटकरची कोणती जात आहे याच्याशी आम्हाला काही सुद्धा देणं घेणं नाही. योगायोगाने एका जातीचे जास्त लोक हे बदनामी करणाऱ्या बाजूने असतील, परंतु त्यांचं समर्थन करणारे सुद्धा मराठा समाजातील आहेत, काही ओबीसी समाजातील आहेत. त्यामुळे येथे जात महत्त्वाची नाही, कोण शिवरायांच्या बाजूने आहे आणि कोण त्यांच्या विरोधामध्ये आहे. आणि या सर्वांमध्ये राहिलेला एक प्रश्न कोणीही विचारायला तयार नाही आणि तो प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी विचारत आहे.
की या शिवद्रोहींना, जे लोक शिवरायांची बदनामी करत आहेत, शिवरायांचा खोटा इतिहास सांगत आहेत, अशा लोकांना व्यासपीठ देण्याचं काम वारकरी संप्रदाय का करत आहे? हा गोविंदगिरी मी अनेक व्हिडिओ पाहतोय, फोटो पाहतोय, तो वारकऱ्यांसोबत दिसत आहे, वारकऱ्यांसोबत नित्य नियमाने बैठका करताना दिसत आहे, वारकरी कीर्तनकारांसोबत दिसत आहे. हे काय प्रकरण आहे नेमकं? आणि आता त्यांनी शिवकथा सांगितली, तेथे वारकरी उपस्थित होते. मग त्या वारकऱ्यांनी त्या गोविंदगिरीला हा प्रश्न का नाही विचारला, तुम्ही खोटा इतिहास का सांगत आहात? म्हणजे शिवरायांची बदनामी करणाराला, खोटा इतिहास सांगणाराला वारकरी संप्रदाय व्यासपीठ का देत आहे? हा प्रश्न माझा आता तमाम महाराष्ट्रातील कीर्तनकारांना, वारकरी संप्रदायाला आहे. मी सुद्धा या वारकरी संप्रदायाचा एक भाग आहे, परंतु आमची अस्मिता ही शिवरायांशी आहे. आणि तुम्ही सुद्धा अरे कीर्तनकारांनो विचार करा, तुम्ही सुद्धा प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करता. तुम्हीच स्वतः सांगता हिंदू धर्मातील मंदिराचा कळस आणि अंगणातील तुळस केवळ शिवरायामुळे आहे. मग तुम्ही अशा शिवद्रोही माणसाला व्यासपीठ का देता? त्या माणसाने, गोविंदगिरीने छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागावी, जाहीरपणे माफी मागावी आणि येथून पुढे हा खोटा इतिहास सांगणं बंद करावं. नंतर मग त्याला व्यासपीठ द्या, त्याला काय सांगायचं ते सांगू द्या. मी स्वतः येतो ऐकायला, आम्ही स्वतः त्यांना दंडवत करायला तयार आहोत. आमचा संबंध हा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधाने आहे, याच्यापेक्षा जास्त नाही, याच्यापेक्षा कमी नाही. लक्षात ठेवा, शिवविचाराशी अजिबात तडजोड नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.